सर नमस्कार. काय नाव आहे तुमच्या मुलीचं?
अमृता नरेश परब.
परब.
हां.
कुठले राहणार आहेत?
राहणारे आम्ही रायपूरचे.
अच्छा, तर तुमच्या मुलीला काय काय त्रास होता?
आमच्या मुलीला होता जॉईंट पेनचा त्रास होता आणि हे पूर्ण सुजन यायची.
अच्छा.
जॉईंटला.
अच्छा.
हे प्रत्येक दवाखान्यात मध्ये जातो तर कोणी सांगतो संधिवात असं म्हणून बोलतो, कोणी सांगतो काय चिकन सिल आहे असं म्हणतो. पण हे नाही सांगितले, म्हणजे त्याच्यामध्ये फक्त जेवढे औषध घेतो तेवढं फक्त आराम भेटतं बस.
मेडिकलचे जोपर्यंत घेतले तोपर्यंतच आराम भेटत होता.
हां, आराम भेटतो.
किती वर्षापासून त्रास होता तिला?
त्याच्याने हे झालं पूर्ण 3 वर्ष झाले.
3 वर्षापासून त्रास होता.
हां, हां.
पहिले चालायला पण त्रास होता.
पहिली चालत बालत होती. पहिली ते चौथीपर्यंत म्हणजे चांगली होती.
हां.
आणि पाचवीला गेली, पाचवीला गेल्यानंतर ती थोडीशी ती हातपाय दुखायची सांगायची. नंतर ती झाली, नंतर पूर्ण अपंग सारखी झालं होऊन गेली.
अच्छा, मग भरपूर तुम्ही हॉस्पिटल फिरले.
हॉस्पिटलला गेलो व आपल्या वेदांतला पण गेलो, तिथून आपल्या हे सेलवासला तिथं पण गेलो. तर पण ते सांगितलं हे म्हणजे दवा दिलेली त्यांनी, औषधं ते दिले ना, त्याच्यावर फक्त आरामच भेटले, बाकी काहीच भेटले.
बरं. जोपर्यंत मेडिकल वापरत होते आराम, परत त्रास चालू व्हायचा.
हो, हां, त्रास चालूच व्हायचा.
अच्छा, तर आमच्या हां हां.
आणि आणि मी आपल्या या दवाखान्यामध्ये कुठे या लोकल दवाखान्यामध्ये नेतो ना, तर ते कमसे कम मी हप्त्याला हप्त्यान हप्त्याला दवाखान्यात नेतो.
अच्छा, म्हणजे भरपूर खर्च झाला हॉस्पिटलला.
हो, भरपूर खर्च झाला.
दवा. तर आमच्या या सुरेश सरांनी तुम्हाला हे अमृत ज्यूस दिलं, तुमच्या मुलीला हे अमृत ज्यूस दिलं, तर हे घेतल्यानंतर तिला आता काय काय फरक वाटतोय?
हां. हो. तिला म्हणजे आता फरक म्हणजे ते सांध्याला सुजन यायची ते पण निघून गेली.
हां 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 हां.
परत त्याच्यामध्ये ते पोटात दुखायचं होतं ते पण निघून गेले.
अच्छा.
आणि हे पण आता तिला म्हणजे असं म्हणजे फिरता न येत होतं ते पण फिरू लागली.
फिरून दाखव दीदी, चालून दाखव.
चाल.
पहिले चालता येत नव्हतं तुमच्या मुलीला.
हां, हां.
चल चल.
असे जाणार आहे.
हां हां हां. तर आता छानपैकी, अरे बापरे, पूर्ण चालायला लागले.
हो.
चेहरा पण तिचा फ्रेश झाला, चेहऱ्यावर ग्लो.
हां, चेहरा चेहरा पण त्याच्यामध्ये पहिला असं हे झालेला होता.
अच्छा, जा बेटा, चालून दाखव परत. अच्छा, म्हणजे आता तुमच्या 1 किलोमीटर घरापासून पण चालत आली.
हो.
तर हे अमृत ज्यूस वापरून, तर रियांश कंपनीचं जे अमृत ज्यूस आहे हे वापरून तुम्ही खुश आहात ना?
हो, खुश आहे.
आयुर्वेदिक ज्यूस आहे.
हां.
तरी तुम्ही लोकांना काय सांगू इच्छिता या औषधाबद्दल, ज्यूसबद्दल?
ज्यूसबद्दल काय, ज्यूसबद्दल तर आपल्याला जाम फरक मिळाला आहे. या तर ज्यूस तर बरंच आहे आपल्याला, तो म्हणजे पाहिजे. त्याच्यामुळे तर आम्ही आपल्या हे दादांना आम्ही सांगितलं आहे, हे माझे भाऊ आहे.
अच्छा.
त्यांनी दादांना मी सांगितले, दादांना मला वापरायला दिले, पण त्याच्यावरून मला फार फरक मिळला.
अच्छा, तर खुश आहेत ना तुम्ही वापरून?
खुश आहे.
ओके.
त्याच्यामुळे तर मी मागतोच मागतो, आता त्यांच्याचकडे येतो.
धन्यवाद, thank you.
आणि त्यांनी मला मदत पण फार केलेली आहे.
अच्छा, धन्यवाद, धन्यवाद, thank you.